सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय। काया हंस विना नदी जल विना, दाता विना याचका, स्नेह बंधू विना तरु फल विना, धेनूच दुग्धा विना, भार्या भातृविना पुरी नृपविना, दीपा विना मंदिरा, पद्मे भानु विना शशी निसी विना, धर्मा विना मानवा। श्री गोपाल कृष्ण महाराज की जय। आज आपण श्री क्षेत्र नेवरगाव येथे आपणासी हितगुज करण्यासाठी पवार गुरुजी यांनी मला विनंती केली आणि आपण या विषयावर हितगुज करणार आहोत की जीवाकून परमेश्वराला काय अपेक्षा आहे, जीवाने ईश्वराचं म्हणितलं ते केलं पाहिजे। आपल्याला डोमेग्राम येथे माहिती असेल, माहिमभट्टांची प्रथम भेट जेव्हा झाली, प्रथम भेट ते इतके हुशार होते, इतके विद्वान होते, ते 6 शास्त्र 18 पुराण या सर्वांचा अभ्यास करून आलेले होते। आणि त्यानंतर सहावे जे प्रभाकर शास्त्र जे आहे ते अभ्यासण्यासाठी ते तेलंगणामध्ये गेलेले होते। तर ते शास्त्र महाराष्ट्रामध्ये अभ्यासता येत नव्हतं आणि ते शास्त्र अभ्यासण्यासाठी ते तेलंगणामध्ये गेले। प्रथम त्यांची परीक्षा घेतल्या गेली. एका अंधार कुट असलेल्या मंदिरामध्ये त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करण्यास सांगितलेलं होतं आणि मध्येच एक घंटा होती, त्या घंटेला कुठेही टच न लागता त्यांना जायचं होतं आणि कसलाही परिसर त्यांनी त्या मंदिराचा पाहिलेला नव्हता. त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधण्यात आली आणि ते यथोचित मध्ये जाऊन कसल्याही प्रकारची घंटा निनाद न होता, आवाज न होता त्या देवतेची पूजा करून ते वापस आले आणि त्या विद्वानांच्या परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले. मग तिथून पुढे त्यांनी प्रभाकर शास्त्राचा अभ्यास केला आणि प्रभाकर शास्त्राचा अभ्यास केल्यानंतर ते महाराष्ट्रामध्ये आले. ते महाराष्ट्रामध्ये जो विद्वान दिसेल त्याच्याशी चर्चा करायची, त्याला हरवायचं.
हरवल्यानंतर त्याला तोंडामध्ये काडी धरायला लावायची, गवताची काडी तोंडामध्ये धरायला लावायची आणि मी पूर्णपणे तुम्हाला तुमच्याकडून हरल्या गेलेलो आहे आणि माझी पात्रता फक्त तुमच्या पायापाशीच आहे. माझी मी विद्वान असून माझी पात्रता काही तुमच्यापेक्षा मोठी नाही, अशा प्रकारचं एक जैतपत्र म्हणा, तर अशा प्रकारची तो एक वाळा एक काडी घेऊन ते आपल्या पायामध्ये ते गुंफत असत. अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये असलेले गोदावरीच्या दोन्ही तीरावर असलेले सर्व ब्राह्मण लोक त्यांनी हरवलेले होते, त्यांनी ते निरोत्तर केलेले होते. त्यामुळे त्यांचा गर्व हा आकाशाला चढलेला होता, त्यांना आकाश हे दोन बोटच उरलेलं होतं. मग गणपत आपळे हे त्यांचे सासरे मामा पण होते आणि त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही एवढा जो अभ्यास केलेला आहे, एवढे विद्वान लोक तुम्हाला हे आहेत म्हणजे तुमच्या शरण आलेले आहेत, तर हे सर्व तुम्ही करता, हे त्यांचं हृदय तुम्ही हे करता म्हणजे त्यांचं हृदय तुम्ही दुखवता, त्यांना तुम्ही दुखवत आहात. तुमचा विद्वत्तेचा फायदा त्यांना काहीही झालेला नाही, एक नाही. दुसऱ्याला हरवणं, दुसऱ्याला पराजित करणं म्हणजे हे काही त्यांच्या हृदयाचं किंवा त्यांचं तुम्ही काही शरीराचं काही भलं करू शकलेले नाही, त्यांचं एकही भलं तुम्ही केलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचं तुम्ही त्याला आनंद देऊ शकलेले नाही, हे का नाही. उलट त्यांचं हृदयभंग तुम्ही केलेलं आहे, हे का नाही, त्यांचं अंतःकरण तुम्ही दुखवलेलं आहे. आणि हे करण्यामध्ये जर तुम्हाला हे वाटत असेल, म्हणजे फुशारकी वाटत असेल की मी लय मोठं मी कार्य केलेलं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा भ्रम आहे, केवळ भ्रम आहे, है का नाही. आणि या भ्रमातून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर तुम्ही श्री चक्रधर महाराज हे डोमेग्रामला आहेत. डोमेग्राम हे देवगाव जवळ डोमेग्राम आहे, तिथे स्वामी आहेत आणि त्यांच्याशी जाऊन तुम्ही चर्चा करा, त्यांच्याशी बोला, तर तुमच्या वाचल्याचं किंवा तुम्ही आजपर्यंत जे आयुष्य जगलात त्या आयुष्याचं किंवा तुमच्या जीविताचं काहीतरी भलं होईल, असं गणपत आपळेंनी त्यांना समजून सांगितलं. ते म्हणले काय हरकत नाही. आता ते विद्वानच होते, ते म्हणले ते मराठी बोलता येतं का त्यांना? ते म्हणले मराठीच काय, ते संस्कृत सुद्धा बोलू शकते, है का नाही. किंवा ते म्हणले की बा ते मराठी बोलतात किंवा नाही बोलतात हे ही काही मला सांगता येणार नाही, बरोबर आहे का नाही. परंतु तुम्ही मात्र त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचं दर्शन जर तुम्हाला झालं तर तुमच्या जीविताचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की जीव हा कर्मानुसार या धर्तीवर येतो, हे का नाही? कर्मानुबंधेने मनुष्य लोके. जन्म हा कर्मानुसारच माणसाचा होत असतो आणि कर्मानुसारच कर्म जर चांगला असेल तर त्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो. नाही तर या धर्तीवर 81 आपलं 84 लक्ष योनी आहेत, हे का नाही? पार दिसणारे पार अमिबासारखे जे किटाणू आहेत, जे दृष्टीनं सुद्धा दिसत नाही, जे सूक्ष्मदर्शक यंत्राने आपल्याला पाहावे लागतात, त्याही पेक्षा सूक्ष्म जंतू या सृष्टीमध्ये आहेत. पार हत्तीसारखे मोठमोठाले घ्या किंवा त्याही पेक्षा जो मासा आहे, देव मासा म्हणतात, हे का नाही, असे मोठमोठाले प्राणी या सृष्टीमध्ये आहेत, पण ते कर्मानुसारच या सृष्टीमध्ये जन्माला येतात. तसे तुम्ही कर्मानुसारच या सृष्टीमध्ये जन्माला आलेले आहेत आणि तुमचं कर्माचं जर मुंचन होत असेल तर तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या दर्शनाला गेलं पाहिजे, असं गणपत आपेवांनी त्यांना समजून सांगितलं. मग ते म्हणले काय हरकत नाही, मी त्यांच्या दर्शनाला जाईल किंवा तुम्ही जेव्हा जासाल तेव्हा तुम्ही मला घेऊन जा. मग गणपत आपेवाला असंच एकदा काम पडलं. गणपत आपेव जे होते त्यांचे मामा होते, त्यांना देवगाव ही इथे त्यांना राजकारणासाठी काहीतरी काम पडलं आणि ते राजकारणाच्या आपल्या वह्या वगैरे चोपड्या घेऊन त्यांचं जे काही राजकारणाचे जे क्लार्क वगैरे होते त्या काळचे, ते त्यांचं काम होतं देवगावला, म्हणून ते म्हणले की चला मला देवगावला जायचं आहे आणि तसंच आपण डोमेगामला पण जाऊ. तर असे म्हणून ते माईम भट्टाबरोबर आले. आल्यानंतर देवगाव एक वाट देवगावला फुटली आणि एक डोमेगामला फुटली. तर त्या वाटेवरती म्हणतात, त्या वाटेवरती त्यांना भेटले आणि तिथं गणपत पिंपळे वामन भट्ट ते देवगावचे राहणारे, ते तिकून निघालेले होते. एका हातात पाणी होतं उपहारासाठी स्वामींच्या याच्यासाठी आणि डोक्यावर त्यांची उपहाराची पाटी होती. अशा प्रकारचं ते तिकून उतरत होते, हे इकून जात होते आणि त्यांची मधी भेट झाली आणि ते म्हणतात की तुम्ही कुठे चालले? ते म्हणतात आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. मग ते म्हणतात काय हरकत नाही, तुम्ही यांना पण घेऊन जा. मग अशा प्रकारची दोघांची भेट झाली आणि गणपत आणि पिंपळे वामन भट्टासोबत आपलं हे सरालेकर माहीमभट्ट गेलेले आहेत. तिथं स्वामींची भेट झाली. भेट झाल्यानंतर जे गणपत आपले पिंपळे वामन भट्ट होते त्यांनी स्वामींची यथोचित दंडवत घातला, स्वामीला 5 दंडवत घातले आणि विनत कंदरून स्वामीजवळ बसले. यांनी काया प्रणित केला असा आणि स्वामीजवळ बसले. मग पिंपळे वामन भट्ट ठोळ्यावर बसले आणि ते म्हणतात जीजी मी आता निघतो. ते म्हणले काय हरकत नाही. मग ते माहीम भट्टांना सुद्धा म्हणतात तुम्ही चला. ते म्हणतात, मग देव म्हणतात की थांबा, ते आता थोड्या वेळाने येतील, तुम्ही जा पुढे. मग स्वामीजवळ बसल्यानंतर तेही काही बोलत नाही, स्वामी काही बोलत नाही. थोड्या वेळ स्तब्ध वातावरण होतं आणि अस्तब्ध वातावरणामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात की अत्यंत संश्रुती छेद ऐसी काही प्रतीती आती, अत्यंत संश्रुती छेद ऐसी काही प्रतीती आती, म्हणजे हे काही आवागमन आहे ना, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी शयनम, याच्यातून सुटण्यासाठी काही आहे आहे का तुमच्याकडे? याच्यातून सुटण्यासाठी काही उपाय आहे का? तुम्ही एवढा अभ्यास केलेला आहे, याच्यातून सुटण्यासाठी तुमच्याकडे काही उपाय आहे का? याच्यामध्ये भेटला का तुम्हाला? ते म्हणतात नाथ जाणे. दोन्ही हात आपल्या कानावर ठेवले आणि नाथ जाणे असं म्हणून त्यांनी भूमीकडे पाहायला सुरुवात केली. ज्या ठिकाणी आपल्याला आपण हरतो त्या ठिकाणी आपण सरळ जमिनीकडे पाहतो. जमिनीकडे पाहिल्यानंतर मग सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात, तुम्ही जे काही अभ्यासलेलं आहे, जे केलेलं आहे, हे का नाही, ते जे तुम्ही देवाची पूजा करता, हे का नाही, देवतेसमोर उदबत्ती दाखवणे, हे करणे, ते करणे, उपास तापास हे जे करता, येणेकरून काय होणार आहे, येणेकरून काय होणार आहे? देव म्हणतात की हे जे तुमचे जे रोजचं देवपूजा करणं, हे करणं, हे तुमच्या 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 त्या उदर भरणार्थ गेलेलं आहे, हे का नाही? तुमचं जे संसार चालू आहे, संसाराचा गाडा चालू आहे, तो सुखाने चालावा, चांगला चालावा आणि उदरनिर्वाह चांगला व्हावा, आरोग्य संपदा प्राप्त व्हावी, या विषयी तुमचा जो देवधर्म आहे तिथे खर्ची पडलेला आहे, हे का नाही? तिथे खर्ची पडलेला असल्यामुळं कामिके ते फळाशी गेले. कामिके म्हणजे ज्या दृष्टीने जसं आपण हा पुत्र कामिष्टी यज्ञ केला, पुत्र कामिष्टी यज्ञ केला, पुत्र प्राप्त झाला, ते यज्ञाचं जे पुण्य होतं तिथं संपून गेलं, हे की नाही? कामिके ती फळाशी गेली. मग के असे कर्म, नित्यदिनीची जी कर्म आहेत आपण आचरतो देवपूजा वगैरे, हे नित्यदिनीच्या व्यवहारार्थी म्हणजे तुम्ही जे खाता पिता हे करता, हे का नाही, याच्यात तुम्हाला जो लाभ झाला त्याच्या वारी ते कर्म गेलेलं आहे. मग आता कर्म खाली शिल्लक कोणतं राहिलं? तुम्ही कोणतं असं चांगलं कर्म आचरण केले की जेणेकरून तुम्हाला या पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम याच्यातून तुमची मुक्तता होऊ शकेल, असं कोणत्याही प्रकारचं कर्म तुमच्याकडं शिल्लक राहिलेलं नाही, आहे का नाही? मग देव म्हणतात की असे कर्म कुठे आहे? कर्म काय शिल्लक राहिलं? काहीही कर्म शिल्लक राहिलेलं नाही, आहे का नाही? मग ते हे सर्व जिकडं तिकडं कर्म वाटल्या गेलेले आहे, पण याच्यातून जर मुक्त व्हायचं असेल, या सर्व गोष्टीतून मुक्त व्हायचं असेल, तर मग ते म्हणतात की बा याच्यातून जर मुक्त होत नाही तर ते म्हणतात ज्ञान आहे, ज्ञान उदय मोक्ष, आहे का नाही? ज्ञान झालं की माणसाचा उदय होतो आणि उदय झाला की मोक्ष होतो. आचरण नुसतं ज्ञान असल्यानं आचरणच नाही तर उदय आणि मोक्ष हा कुठला होणार आहे, आहे का नाही? म्हणून तो सुद्धा विचार स्वामींनी त्यांचा खोडून काढला. मग मग थोड्या वेळाने ते स्वामीजवळ बरेच वेळ बसले, विचार करत राहिले या सर्व गोष्टीवर, आणि त्यांना खरंच वाटलं की आपण आजपर्यंत जे कार्य केलेलं आहे ते ईश्वराच्या कोणत्याही लेखी लागलेलं नाही, ईश्वराच्या कोणत्याही याच्यात ते बसलेलं नाही किंवा विधिविधानात ते कोणतेही बसलेलं नाही, आहे का नाही? हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग हळू सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू महाराज म्हणतात, सृष्टीमध्ये कवणे करणे म्हणजे जना, सृष्टीमधले मध्ये जे काही देवतेचे कर्म आहेत, 81 कोटी 1.25 लक्ष 9 देवतांचे जे कर्म आहेत, या कोणत्याही कर्माने जीवाचा उद्धार होत नाही. सृष्टीमध्ये कवणे करणे म्हणजे जना, हे जे काही कर्म आहेत कोणत्याही कर्माने जीवाचा उद्धार होत नाही. कवणे करणे म्हणजे एके परमेश्वर, एके परमेश्वराशिवाय, एका परमेश्वराशिवाय जीवाचा उद्धार होणे अशक्य आहे, आहे की नाही? आणि हे ज्ञान जीवाला स्वतः मनामध्ये कधी उत्पन्न होणार नाही, ते ईश्वराने सांगितल्याशिवाय, आहे का नाही? जसं हंस अवताराने सांगितलं, विवस्वान, मनु, इक्ष्वाकू यांना सांगितलं. त्याच्यानंतर आपल्याला श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी सांगितलं, त्याच्यानंतर श्री चक्रधर महाराजांनी सांगितलं. अशा प्रकारचे जे ईश्वर अवतार आहेत, हेच ईश्वर अवतार आपल्याला ज्ञान सांगू शकतात. नाही तर स्वतः जीवाच्या ठिकाणी मनातून असा ब्रह्मविद्येचा उपज होणार नाही. हे ईश्वराने सांगावं लागतं, हे का नाही? हे ईश्वराने सांगितल्यानंतरच जीवाला कळतं की जीवाचा खरा उद्धार कशात आहे. देव म्हणतात की अशा ईश्वर अवताराचं दास्य केलं तर जीवाचं संस्कृती बंधनापासून जीव मुक्त होतो, अन्यथा देवताच्या कोणत्याही क्रियाने तो मुक्त होणार नाही. देवता ह्या स्वतः कर्माने बांधलेल्या आहेत, तुम्हाला मुक्त कसं काय करतील, हे का नाही? देवता ह्या स्वतःच कर्माने बांधलेल्या आहेत, तुम्हाला मुक्त कशा करू शकतील त्या? जसं राम होता, श्रीराम होते, श्रीराम होते हे यांना 12 वर्ष वनवास झाला, म्हणजे हे कर्मच आहे की नाही? कर्मच आहे का? डायरेक्ट 12 वर्ष वनवास होईल? 12 वर्ष वनवास व्हायला तर काहीतरी मागचं कर्म तर असेलच ना, हे का नाही? तर 12 वर्ष त्यांना ते भोगावंच लागलं. देवतेला जे चुकतच नाही, देवतेला चुकत नाही, कारण की या देवता सुद्धा कर्माने बांधलेल्या आहेत, देवता सुद्धा ह्या कर्माने बांधलेल्या आहेत. आणि बांधलेले असल्यामुळं मग या या कर्माच्या वेगळं कोण आहे? तो तो आहे ईश्वर, आहे का नाही? त्याला कर्मबंधन हे बाधक ठरू शकत नाही. ईश्वराला कोणतंही कर्मबंधन बाधक ठरू शकत नाही. फक्त ईश्वर त्याच्यामध्ये आपण होऊन लीन हो, त्याच्यामध्ये आपण स्वतः लीळा करू शकतात. त्या जीवाविषयी असलेल्या कन्वयमुळे जीव त्याच्यामध्ये संलग्न, देव परमेश्वर त्याच्यामध्ये संलग्न होऊ शकतात, परंतु ह्या कुठल्याही कर्माचं बंधन ईश्वराला लागत नाही. या सर्व कर्मातून ईश्वर हा मुक्त आहे, एक नाही? आणि जीवाचं तर मुळीच त्याला कर्म लागत नाही, हे का नाही? तर अशा पद्धतीचं हे असल्यामुळं तर ईश्वर ह्या सर्व कर्मबंधनातून मुक्त आहे आणि तोच या जीवाला मुक्त करू शकतो. अजून एक देवाने सांगितलं की ते जातीचे लेकरू सोडिते सुटे.
आहे का नाही? जसं एखादी गाय बांधलेली असते खुटाला, आहे का नाही? खुट्याला बांधलेली असते, मग खुट्याला बांधलेलं असल्यामुळं ते खुट्याला बांधली असते, त्याच्या शेजारी त्याचं वासरू बांधलेलं असतं. वासरू बांधलेलं असतं, ते काय करतं असं खुट्याभोवती गोल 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 फिरतं. फिरल्यानंतर काय होतं, त्याच्या त्या वासराच्या गळ्यामध्ये जो दोर असतो तो असा तो पिळत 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 जातो आणि त्या वासराला अशी फाशी बसते, फाशी बसते. जवळ त्याची आई स्वतः असते, त्याची आई स्वतः जवळ असते, परंतु त्या स्वतःच्या पिल्ल्याला ती सोडू शकत नाही, स्वतःच्या पिल्ल्याला ती मुक्त करू शकत नाही, तो ते वासरू तिथंच मरून जात. परंतु देव म्हणतात की ईश्वर ईश्वर सोडी ते सुटे का, ते जातीचे लेकरू सोडी ते सुटे. म्हणजे हे जे ईश्वराचे जे ज्ञानी आहेत यांनी जर तुम्हाला शास्त्र निरूपण केलं आहे का नाही, आणि तुम्हाला जर काही धर्म निरूपण केला तर तुम्ही याच्यातून निश्चित सुटू शकता, असं स्वामींनी स्पष्ट याच्यात सुद्धा आपल्या दृष्टांतामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. ते जाती जे लेकरू सोडी ते सुटे. तर अशा पद्धतीचं तर आपण ईश्वराचं जे दास्य आहे, अशा अवतरलेल्या ईश्वराचं जर दास्य केलं, परमेश्वराचं जर दास्य केलं तर जीवाचं या संस्कृती बंधनापासून मुक्त होतं. तेच श्री क्षेत्र नेवरगाव येथे स्वामींनी सांगितलेलं आहे आपल्याला. दास्य म्हणजे काय, दास्य कसं करावं, दास्य कसं असावं, याविषयी स्वामींनी सविस्तर श्री चक्रधरप्रभू मंदिर नेवरगाव येथे निरूपण केलेलं आहे. दास्य हे जसं दास्य अशा पद्धतीचं असलं पाहिजे की जसं एखादी मुलगी असते है का नाही, ती आपल्या पतीला आपलं घर सोडते, आई वडील सोडते, सर्व सोडते आणि लग्न झाल्यानंतर पतीचे होऊन जाते. आणि पतीची झाल्यानंतर ते जसं जे दास्य करते, हे माझं आहे, हे माझं आहे अशा पद्धतीची जे दास्य करते, शेताचं काम असेल किंवा घरचे असेल, कोणतंही काम असेल तर हे माझं आहे असं म्हणून करते. तसं आपण ईश्वराशी सोयरीक जोडली पाहिजे आणि तो ईश्वराची सोयरीक आपण जर जोडली तो ईश्वर तो आपला झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं सुंदर निरूपण स्वामींनी इथं पण केलेलं आहे. गदोनायक श्रीमंत होते, गदोनायक श्रीमंत होते, त्यांच्याकडे भरपूर द्रव्य होतं. त्याच्याविषयी एक आख्यान आपल्याला या परमार्गामध्ये आलेलं आहे, ते मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर गदोनायक जे होते हे नेवरगावचे. तर या ठिकाणी एक दिवस ते रामदेवराय जे राजे होते त्यांना वाटलं की कोणाकडे किती संपत्ती आहे, कोणाकडे किती संपत्ती आहे याची जाणीव किंवा याची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे. मग त्यांनी काय केलं, सर्वीकडे हे करून टाकलं की सर्वांना सांगितलं की तुमची संपत्ती किती आहे हे राजाला माहीत व्हावी यासाठी ज्याच्याकडे 1 लाख रुपये त्यांनी एक मोहर बांधायची, ज्याच्याकडे 2 लाख रुपये आहे त्यांनी आपल्या पडवीला 2 मोहरा बांधायच्या, ज्याच्याकडे 2 करोड आहे त्यांनी 5-6 मोहरा एकत्र बांधायच्या। अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं की इतके करोड आपल्याकडे आहेत। तर अशा पद्धतीचं बांधायला सांगितलं की अंदाज फक्त त्या गोष्टीचा यावा। तर अशा पद्धतीचे जे श्रीमंत लोक होते त्यांनी आपापल्या पडवीला ह्या मोहरा बांधायला सुरुवात केला। कोणी एक मोहर, कोणी 2 मोहर, कोणी गुच्छेच्या गुच्छे लावले। तर गदोनायकांची जी पडवी होती त्या पडवीला इतके गुच्छ होते, इतके गुच्छ होते, त्या राजाला ते गुच्छेच मोजला नाही गेले। एक गुच्छ म्हणजे 1 करोड रुपया, एक गुच्छ म्हणजे 1 करोड, ते त्याला मोजताच आले नाही। इतके त्यांनी मोजण्याचा प्रयत्न केला, डबल डबल टिबल टिबल मोजण्याचा प्रयत्न केला, इतके गुच्छ होते की ते मोजता सुद्धा त्याला आले नाही। आणि इतकी संपत्ती यांच्याकडे होती हे त्यांना थोडस हेच वाटलं, बा हे कसं आहे, हे कसं होऊ शकतं, यांच्याकडे दिसायला तर काय दिसत तर नाही, पण आहे संपत्ती म्हणतात, मग आपण पाहायला पाहिजे। मग त्यांनी राजाला सांगितलं की बाबा हा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये जी संपत्ती आहे ही संपत्ती पहिले तुम्ही पाहून घ्या, नंतर तुम्हाला दुसरी दाखवतो। मग तो हॉल आता हॉल उघडून दिला। हॉलमधली जेवढी संपत्ती आहे त्याचं मूल्यमापन करायला त्याला 15 दिवस गेले। किती दिवस गेले राजाला? त्याचं तोळे किती, काय किती आहे का नाही, हे किती किलो भरलं, काय किती किलो भरलं, हिरे माणिक मोती सोनं नाणं काय असेल ते, या संपत्तीची जी किंमत करता करता त्याला 15 दिवस लागून गेले। ती म्हणे असे कितीतरी हॉल आहेत ज्याची मी गणतीच करू शकत नाही, आहे का नाही। तर मग त्यांनी मानलं की बा खरं त्यांच्याकडं भरपूर संपत्ती आहे। ते म्हणे तुम्ही 15 दिवस हा हॉल वापरला, माझा हा हॉल तुमच्यासाठी मोकळा होता, तर ह्या हॉलमुळं माझं किती नुकसान झाले हे मी तुम्हाला समजून सांगतो। माझं 15 दिवस तुम्ही हॉल वापरला तर या हॉलमुळे माझं किती नुकसान झालं, तुमच्यासाठी मोकळा करून दिला होता ना मी। तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे मी हे कर्ज देतो त्या कर्ज जेवढं आहे तेवढं आजपर्यंत दिलेलं कर्ज जे आहे ते कर्ज याच्यातून मला 15 दिवसात भेटत होतं, एवढं ते कर्ज होतं। आणि मग ते म्हणले, राजा म्हणला ठीक आहे, आम्ही तुम्हाला तुमचं जे काही नुकसान झालं ते मला भरपाई देतो। ते म्हणले तुम्ही ब्राह्मण आम्ही ब्राह्मण, आणि ब्राह्मण आपण ब्राह्मणाने काय घ्यायचं, म्हणून त्यांनी सांगितलं की बा हे मला नको, परंतु तुम्ही जे काही मूल्यमापन केलं हे का नाही, यासाठी मी तुम्हाला ते समजून सांगितलेलं आहे। अशा प्रकारची आख्यायिका परमार्गामध्ये आलेली आहे। अशाच प्रकारचं गुरुजींनी मला 2 शब्द सांगण्याचा विनंती केली आणि मला सुद्धा बरं वाटलं. आणि गुरुजी असेच प्रत्येक ठिकाणी जाऊन धर्म प्रचार आणि प्रसाराचं कार्य करतात. गुरुजींना उदंड आयुष्य लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत प्रणाम. बाबांनी अतिशय सुंदर मार्गदर्शनपर लीळा बाहेर मंदिराच्या बाहेर इथं निरूपण केलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.